Sunita Jamgade पाकिस्तानातील 3 जणांच्या संपर्कात होती. इंस्टाग्रामवरून पाकिस्तानच्या संपर्कात आल्याची माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तिनं पाकिस्तानात गेल्याचं तपासात उघड झालंय. हे तिघं पाकिस्तानी नागरिक आहेत. ते गुप्तचर यंत्रणेत कार्यरत असणारे एजंट आहे याचा तपास सध्या घेतला जातोय. त्यामुळे एकंदरीतच सुनीता जामगडे हिनं पाकिस्तानमध्ये बॉर्डर क्रॉस करून गेली होती. त्यानंतर ती 3 जणांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. सुनीता जामगडेच्या प्रवासावर एक नजर टाकूयात. 9 मे रोजी नागपूरची सुनीता जामगडे कारगिलमध्ये गेली. 36 वर्षीय सुनीताचा 15 वर्षाच्या मुलासह कारगिलच्या हॉटेलमध्ये मुक्काम होता. 14 मे रोजी मुलाला हॉटेलमध्ये एकटं सोडून महिलेनं LOC पार केली. सुनीता LOC पार पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांच्या ताब्यात होती. 26 मे रोजी पाक सुरक्षा यंत्रणांकडून सुनीता BSFच्या ताब्यात होती. याआधीही महिलेकडून दोनदा नियंत्रण रेषा ओलांडल्याचा अयशस्वी प्रयत्न होता. सुनीतानं हेरगिरी करत संवेदनशील माहिती दिली का याचा शोध घेतला जातोय. इंटरनेटद्वारे ओळख झालेल्या पादरीला भेटण्यासाठी सुनीता गेल्याची माहिती आहे.